गेले आता सहा दिवस झाले ते अन्नत्याग करून इथं उपोषणाला बसलेत. त्या आंदोलनामध्ये जर एखाद्या divyang बांधवाला कमी जास्त झालं, जीवाची जर फटका झाला, त्याला सर्वस्व जबाबदार शासन राहील, शासनच जबाबदार राहील. दिव्यांगासाठी जिल्हा परिषदेच्या ज्या काही योजना आहेत त्या अजूनही त्यांनी वाटल्या नाहीत, तो निधी अजूनही त्यांनी दिला नाही. तो नाहीतर येत्या काळामध्ये सातारा जिल्ह्याच्या वतीनं एक भव्य आंदोलन करण्यात येतील आणि ती बी शासनाला सांगणार नाही आम्ही हे आंदोलन करणार आहे म्हणून.
शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
मी सगळ्या आमदार खासदारांना एक विनंती करतो की त्यांनी तीस लाख खर्च करावा दिव्यांगांसाठी आणि आमचे सहा हजार पेन्शन व्हावी, हीच आमची सर्वांची मागणी आहे. आम्ही आतापर्यंत भरपूर आंदोलन केले पण त्याला एका एकाला बी यश आले नाही. तर आम्ही लवकरात लवकर सर्व मागण्या मान्य कराव्यात. अन्नत्याग आम्ही आता काय इथनं पुढे आम्ही जोरात आंदोलन करणार आहे. तरी लवकरात लवकर आमदार खासदार आणि सर्व मंत्री लोकांनी याच्यावर निर्णय द्यावा आणि आमच्या सर्व सगळ्या मान्य मागण्या मान्य कराव्या.
इथून पुढं जर एकाही divyang बांधवाला जर त्रास झाला किंवा दगाफटका झाला किंवा त्यांना काय जीवा जीवाचं कमी जास्त झालं तरी त्याला शासन जबाबदार असणार. दिव्यांगाच्या काही योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचत नाहीत. दिव्यांगाची जी पेन्शन आहे सहा हजार पेन्शन झाली पाहिजे, त्यासाठी त्यांनी आंदोलनाचं हे हत्यार उचललं आहे उचलले अन्नत्याग आंदोलन केले. गेले आता सहा दिवस झाले ते अन्नत्याग करून इथं उपोषणाला बसलेत, तरी शासनाने याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तरी शासनाने त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात, नाहीतर येत्या काळामध्ये सातारा जिल्ह्याच्या वतीनं एक भव्य आंदोलन करण्यात येतील आणि ती बी शासनाला सांगणार नाही आम्ही हे आंदोलन करणार आहे म्हणून. अचानकच आम्ही आंदोलन करणार, आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर. दिव्यांगांना सहा हजार पेन्शन झाली पाहिजे. त्याचबरोबर आमदार खासदारा खासदार फंडातून किमान एका वर्षाला तीस लाख रुपये खर्च होत नाही, तो खर्च झाला पाहिजे. त्याचबरोबर घरकुल, विनाअट घरकुल योजना अपंगांना मिळाली पाहिजे. काही अपंगांना घरकुलासाठी जागा नाही, ती शासनानं जागा उपलब्ध करून ते घरकुल त्यांनी बांधून द्यावं. त्याचबरोबर दिव्यांगासाठी दोनशे चौरस फूट जागेचा आदेश आहे, तोही आदेश कागदपत्रीच आहे, तोही आदेशाचं त्यांनी पालन करावं. त्याचबरोबर दिव्यांगाचा कायदा आहे तो दोन हजार सोळा नुसार हक्क दिव्यांगाचा जो कायदा आहे तो कायदा आज अजूनही अंमलात आणला नाही, तोही कायदा त्यांनी अंमलात आणला पाहिजे. त्याचबरोबर दिव्यांगासाठी जिल्हा परिषदेच्या ज्या काही योजना आहेत त्या अजूनही त्यांनी वाटल्या नाहीत, तो निधी अजूनही त्यांनी दिला नाही, तोही त्यांनी लवकरात लवकर तोडगा काढावा. आणि जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनामध्ये जर एखाद्या divyang बांधवाला कमी जास्त झालं, जीवाची जर फटका झाला, त्याला सर्वस्व जबाबदार शासन राहील, शासनच जबाबदार राहील.